लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पोलीस पथकावर खाज येणारी पावडर टाकून दुखापत करत पोलीस पथकाच्या अंगावर धावून जात जीवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्या 7 आरोपींना 3 महिने कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. मंगळवारी जिल्हा सत्र न्यायाधीश UJ More यांनी ही शिक्षा सुनावली. याबाबत अभियोग कक्षानं अधिकची माहिती दिली. 27 जानेवारी 2019 रोजी शेरेमळा गणेशवाडी येथे फसवणुकीच्या गुन्ह्यात सरकारवाडा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक विवेक बैरागी आणि पथक तपासकामी आलेले होते. आरोपी पुंडलिक उशीर, संदीप पगारे, गौरव उशीर, सुनील सोळसे, गुलाब तरट, मोहन उशीर, संजय पाटील यांनी जमाव जमवून पोलीस वाहनावर दगडफेक करत वाहन फोडले. उपनिरीक्षक बैरागी यांच्या अंगावर धावून जात खाज येणारी पावडर टाकली. सरकारी कामात अडथळा निर्माण करत पथकाला जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. तत्कालीन सहाय्यक निरीक्षक देविदास इंगोले यांनी या प्रकरणी सखोल तपास करत आरोपींविरोधात सबळ पुरावे गोळा केले आणि न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. या खटल्याची सुनावणी सुरू होती. न्यायालयानं पंच साक्षीदार फिर्यादी यांनी दिलेली साक्ष आणि तपासी अधिकारी यांनी सादर केलेल्या पुराव्यास अनुसरून 7 आरोपींना वरील शिक्षा सुनावली. या प्रकरणातील 2 महिलांची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट रवींद्र निकम यांनी कामकाज पाहिलं. या खटल्याच्या निकालाकडे पोलीस वर्तुळाचं लक्ष लागलेलं होतं. संजय परमार, nashik news, Nashik.